सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 10मध्ये बाबर पॅटर्नचा प्रभाव कायम असून पवन चंद्रकांत पापा कुंभार यांच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जत नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचाराला जोरदार गती मिळाली असून उमेदवार श्री पवन चंद्रकांत पापा कुंभार यांच्या प्रचार फेरीदरम्यान सुप्रिया संतोष बाबर कमळ यांच्या उपस्थितीने या प्रभागातील राजकीय समीकरणांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रभाग 10 हा जत शहरातील सर्वाधिक प्रभावशाली व राजकीयदृष्ट्या निर्णायक प्रभाग मानला जातो. येथे अनेक वर्षांपासून बाबर फॅमिलीचा ठसा आणि प्रभावी पकड दिसून येते. स्थानिक पातळीवर असा समज आहे की प्रभाग क्रमांक 10मध्ये बाबर फॅमिली जेथे उभी राहते, तेथे निकाल 100% त्यांच्या बाजूने जातो. श्री पवन पापा कुंभार यांच्या प्रचारफेरीत मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. या ठिकाणी सुप्रिया संतोष बाबर उपस्थित राहिल्याने प्रचाराला आणखी बळ मिळाले असून त्यांच्या पाठिंब्यामुळे प्रभाग क्रमांक 10मध्ये बाबर पॅटर्न किती निर्णायक ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक नागरिकांनी यावेळी व्यक्त केले की प्रभाग क्रमांक 10मध्ये विकास हवा असेल तर स्थिरता आवश्यक आहे. बाबर फॅमिलीची परंपरा, ओळख आणि जनसंपर्क हे कायमच या भागात निर्णायक ठरले आहेत. राजकीय वातावरण तापलेले असताना पवन पापा कुंभार यांचा प्रचार वेग घेत आहे. त्यांच्या उमेदवारीला स्थानिक नेतृत्वाचा पाठिंबा मिळत असल्याने या प्रभागात लढत अधिक रंगतदार बनली आहे. आगामी काही दिवसात प्रभाग क्रमांक 10 मधील प्रचाराचा टेम्पो आणखी वाढण्याची शक्यता असून बाबर फॅमिलीचा प्रभाव आणि पवन कुंभार यांची जनसंपर्क मोहीम ही निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.